या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. Neelamnagar भागातील श्री वेद गणपती बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, नवदीप सांस्कृतिक व क्रीडा मंडळ येथे सालाबादप्रमाणे यंदाही वर्षी संकष्टी चतुर्थीनिमित्त श्री वेद गणपती येथे होमहवन आणि श्री गणरायाची पूजा भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. श्री गणरायाची पूजा उमेश पांडुरंग वंगारी परिवाराच्या वतीनं करण्यात आले आणि होम हवन सुनील वन्नम परिवार, नवीन राऊल परिवार, नामदेव अरकाल, बालाजी ध्यावरकोंडा परिवाराच्या वतीने करण्यात आले. यावेळी भक्तांसाठी प्रसाद वाटप करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थापक श्रीनिवास मैले, अध्यक्ष नागार्जुन राऊल, अशोक मैले, उपाध्यक्ष गोवर्धन दुबासी, लोकेश चुटके, पदाधिकारी बालाजी ध्यावरकोंडा, नागेश कैरमकोंडा, नागराज वंगारी, महेश कैरमकोंडा, राजू दासी, आकाश वंगारी, उमेश वंगारी, प्रकाश तुम्मा, विशाल लिंगमपल्ली, अंबादास दुबासी, श्रीनिवास भीमनपल्ली, वेणू गुंडेटी, राजू गुंडेटी, लक्ष्मण गुंडेटी, नवीन पोबत्ती, दयानंद बंडा, श्रीकांत वन्नम, नवनाथ शितोळे, बालाजी दुबासी, जयेंद्र बिचल, चंद्रशेखर ध्यावरकोंडा, अभिषेक ध्यावरकोंडा, अधिनाथ ध्यावरकोंडा, अभि मैले, साई मैले, लक्ष्मण पेंटा, रोहित संगा, चेतन तुम्मा आणि मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. आणि तसेच सायंकाळी संकष्टी चतुर्थीनिमित्त महेश कैरमकोंडा यांच्या वतीने गणरायाची पूजा करण्यात आली आणि ओंकार ऑर्केस्ट्रा यांच्या वतीने गणरायाचे गीत आणि भजन कार्यक्रम सादरीकरण करण्यात आले. यावेळी ओंकार भजनी मंडळाचे बालाजी कारमपुरी, बालाजी ध्यावरकोंडा आणि समस्त भजनी मंडळ उपस्थित होते.
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.